हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हिरे सापडतात? Option A Maharashtra, B Manipur, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. Friends, तुम उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे भारतातील एकमेव राज्य आहे जिथे हिऱ्यांचे उत्पादन होते. मध्य प्रदेशातील पन्ना हे भारतातील हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. Panna the city of diamonds या नावाने प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतात कोणते फळ सर्वात जास्त खाल्ले जाते? ऑप्शन ए आंबा, बी अननस, सी सफरचंद, डी केळी. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी केळी. केळी हे जगातील सर्वात जास्त सेवन केलेले फळ आहे. तृणधान्य, साखर, कॉफी आणि कोको यानंतर जगातील चौथ्या क्रमांकावर केळी केळीला सर्वात महत्त्वाचे अन्न आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या दृष्टीने पाचव्या क्रमांकाची कृषी वस्तू आहे. प्रश्न तिसरा आहे, हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू वापरला जातो? Option A nitrogen, B hydrogen, C oxygen, D helium. Friends, उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हेलियम. हवेत उडणाऱ्या फुग्यांमध्ये हेलियम हा वायू भरला जातो. हेलियम हा हलका आणि प्रतिक्रियाहीन असल्यामुळे हा वायू वापरला जातो. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात कुत्र्याची पूजा केली जाते? ऑप्शन ए चीन, बी स्वीडन, सी नेपाळ, डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नेपाळ. कुहू कुकुर तिहार हा नेपाळमधून उद्भवलेला वार्षिक सण आहे, जो तिहार सणाच्या दुसऱ्या दिवशी येतो. या दिवशी लोक मृत्यूच्या देवता यमाला प्रसन्न करण्यासाठी कुत्र्याची पूजा करतात, कारण ते त्यांचे दूत मानले जातात. हा सण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या आसपास येतो. याला नरक चतुर्थी चतुर्दशी देखील असे म्हटले जाते.
प्रश्न पाचवा आहे, पी टी उषा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? ऑप्शन ए निशाणेबाज, बी बॅडमिंटन, सी कुस्ती, डी धावपटू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी धावपटू. पिल्लावल्लीखांडी थेक्कोपारंबिल उषा तिचे पूर्ण नाव, ही भारतातील महान खेळाडूंपैकी एक आहे, ज्यांना अनेकदा देशाची ट्रॅक आणि फील्डची राणी देखील म्हटले जाते. लांब पल्ले घेऊन एक सुंदर धावपटू तिने एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बहुतेक आशियाई ट्रॅक अँड फील्ड इव्हेंटमध्ये वर्चस्व गाजवले. त्यांनी अजून एकूण तेवीस पदके जिंकली आहेत, त्यापैकी चौदा पदके ही सुवर्ण पदके आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.